एकेकाळी सृष्टीच्या कानाकोपऱ्यात असुरी शक्तींचा कहर चालू होता. मनुष्य, देवता आणि साधुसंत यांच्यावर अन्यायाची पिसाट लाट आली होती. युगानुयुगे असुरी शक्तींनी डोके वर काढल्यावर त्यांचा नाश करण्यासाठी देवतांनी श्री गणेशाचा आश्रय घेतला. श्री गणेशांनी त्यावेळी आठ वेगवेगळे रूप घेऊन आठ प्रकारच्या दोषांवर विजय मिळवला. चला या अद्भुत कथा ऐकूया आणि त्यातून मिळणाऱ्या शिकवणीचा आनंद घेऊया. प्राचीन काळी मत्सरासूर नावाचा राक्षस होता, जो शिवाचा अनन्य भक्त होता. त्याने कठोर तपश्चर्या करून वरदान मिळवले की त्याला कोणीही जिंकू शकणार नाही. परंतु मत्सरासुराचा अहंकार आणि क्रूरता वाढली. त्याने आपल्या दोन पुत्र सुंदरप्रिय व विषप्रिय यांच्या मदतीने देवतांना त्रास द्यायला सुरुवात केली. घाबरलेल्या देवतांनी शिवशंकरांकडे मदत मागितली. शिवांनी सांगितले, गणपतींचे आवाहन करा. वक्रतुंड रूप घेऊन ते तुम्हाला वाचवतील. गणेशांनी वक्रतुंड रूप धारण केले. त्यांच्या रौद्र रूपाने मत्सरासूरचे पुत्र तर नष्ट झालेच, पण मत्सरासूरही पराजित झाला. अखेर तो गणेशाचा भक्त बनला. महर्षी च्यवनांनी आपल्या तपोबलाने मद नावाचा असुर निर्माण केला. मद राक्षस शुक्राचार्यांकडे गेला आणि त्यांनी त्याला प्रचंड शक्तिशाली बनवले. मदाने देवतांवर हल्ले सुरू केले. देवतांनी गणपतीची शरणागती पत्करली. गणेशांनी एकदंत रूप घेतले. मोठे कान, मोठे पोट आणि एका दाताने सज्ज असलेल्या या रूपात गणेशांनी मदासुराला युद्धात पराभूत केले. त्याच्या गर्वाचा नाश केला आणि देवतांना अभय दिले. तारकासुराच्या विनाशानंतर मोहासूर नावाच्या राक्षसाने आपली शक्ती वाढवली. मोहासूरच्या जादूने संपूर्ण त्रैलोक्य मोहात अडकले. देवतांनी गणपतीची आराधना केली. गणपती महोदर रूपात प्रकट झाले. मोठ्या पोटाचा हा विनोदी पण पराक्रमी अवतार होता. मोहासुराने गणपतीचे तेज पाहून युद्ध न करता त्यांच्या पुढे नतमस्तक होऊन भक्तीचा मार्ग स्वीकारला. कामासूर हा एक अत्यंत कुटील राक्षस होता. त्याने शिवाची तपश्चर्या करून त्रिलोक विजयाचे वरदान मिळवले होते. त्याच्या अत्याचारांनी सर्व त्रस्त झाले. गणपतींच्या विकट अवताराने कामासुराला धडा शिकवला. मोरावर आरूढ विकट गणेशांनी कामासुराचा पराभव केला आणि त्रैलोक्य शांत केले.
धनाचा देवता कुबेराच्या लोभातून लोभासूर नावाचा असुर जन्मला. त्याने लोभामुळे साया सृष्टीवर कब्जा केला. देवतांनी गणपतींची उपासना केली आणि गणेश गजानन रूपात प्रकट झाले. गजाननाने लोभासुराला पराभूत केले आणि त्याला लोभ सोडण्याची शिकवण दिली. क्रोधासूर हा सूर्यदेवाच्या वरदानाने अजेय बनला होता. त्याने संपूर्ण ब्रह्मांड जिंकण्याचा निर्धार केला. गणेशांनी लंबोदर रूप घेतले आणि त्याला सामोरे गेले. लंबोदरांनी क्रोधासुराला त्याच्या क्रोधाचा मूळ अर्थ समजावून सांगितला आणि त्याला शांततेचा मार्ग दाखवला. मम नावाचा राक्षस पार्वतीच्या हास्यापासून जन्मला होता. त्याने तप करून गणेशाकडून ब्रह्मांडाचा राजा होण्याचे वरदान मिळवले. पण त्याच्या अहंकारामुळे त्याने देवतांना कैद केले. गणेश विघ्नेश्वर रूपात प्रकट झाले आणि ममासुराचा मानमर्दन केला. त्यांनी देवतांना मुक्त केले आणि ममासुरालाही नम्रतेचा मार्ग दाखवला. अहं नावाचा राक्षस सूर्यदेवाच्या शिंकेतून निर्माण झाला. त्याचा अहंकार एवढा वाढला की तो अहंतासूर झाला. गणेशांनी धूम्रवर्ण रूप घेतले. धूम्र रंगाचे ज्वालांनी भरलेल्या या रूपाने त्यांनी अहंतासुराचा नाश केला. ही कथा केवळ राक्षसांचा पराभव करण्याची नव्हे, तर माणसाच्या दोषांवर विजय मिळवण्याची शिकवण देते. श्री गणेशाचे हे आठ अवतार आपल्याला काम, क्रोध, लोभ, मोह, मद, ईर्ष्या, अहंकार आणि अज्ञान यांच्यावर मात करण्यासाठी प्रेरणा देतात. या कथा ऐकत राहा आणि आपल्या जीवनातही या शिकवणींचा उपयोग करा. जय श्री गणेश.